नमस्कार गाववाल्यांनो, तर आज आम्ही बनवतलो शेवगे. याच्या आधी आम्ही आमच्या चॅनलवर तांदळाच्या पिठाचे शेवगे दाखवलो. तर आज आम्ही करतलो पौष्टिक असे नाचण्याचे शेवगे, नाचण्याच्या पिठाचे. तर हे नाचण्याचे शेवगे म्हणजे खूप म्हणजे हे असतं, पौष्टिक असतं, डायबिटीसला, लहान मुलांना सत्व देतात त्याचा. असे गुणकारी नाचण्याचे शेवगे आज आम्ही करतलो आमच्या चॅनलवर. हे तुम्ही व्हिडिओ संपूर्णपणे बघा आणि नंतर मला कमेंट करून सांगा, तुम्ही पण बनवा, कसे झाले ते सांगा. आणि आज हे व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर आता आम्ही ह्या पीठ काढतो शेवयासाठी टोपात. तर घेऊन जाऊ.
उन्हात पाणी ठेवलं होतं.
मी अर्धा किलो पीठ घेतलं नाचण्याचा, बारीक दळलेला. आता त्याच्यात मी मीठ घालते.
आणि भागवसाठी पाणी तापता, चुलीवर पाणी कडक करून ठेवलं, पाणी तापला का बघते. असे आम्ही या पाणी ठेवलेलो तापत या पिठात पीठ भागवसाठी. आता कडकडीत तापला बघा, रसरसता.
जवळ.
पाणी थोडा थोडा घालून पीठ भागवू पाया आणि मग त्याचे गोळे करू होय आणि परत पाण्यात उकळत ठेवू होय. तुका लागता चांगला एक जीव हो पाय. आता त्याचे गोळे बना होय, गोळे मग ते शिजत टाकू होय. शिजले का मग शेवयाच्या ह्याच्यात घालू होय. शेवग्यात
कडकडीत पाण्याने ह्या घोटला.
कडकडीत पाणी लागता उकाळता घालू.
तर ह्या पीठ घातलेला पीठ असा ह्याचो गोळो करू गोळो तर ह्या जरा गरम असा तर जरा थंड पाण्यात हात बुडवचो लागता तो आणि मग तो असो गोळो करूचो लागतलो आणि मग सोडूचो लागतलो.
आता आमचे गोळे करून पाण्यात सोडून झाले. आता शिजले आम्ही साच्यात शेवगे गाळतलो. पूर्वीच्या काळचे हे साचे लाकडी, पूर्वी असेच लाकडी साचे असायचे, त्या ह्याच्यात साच्यात करायचे लोक शेवये. तर आम्ही आता त्याच साच्यात करून तुमका दाखवतलो. उमेश साचा घेऊन ये रे. खास आम्ही शेवयांसाठी मालवणसून साचा आणलो गेल्या वर्षी. ह्याच्यात एकदा तुमका दाखवले आम्ही शेवये तांदळाचे करून. आता दुसरी टाइम हे नाचण्याचे करून दाखवतलो, हे तुम्ही बघा. तर आम्ही या साच्यात आता हे शिजले काय, हे शिजाचे लागतात पीठ. आता हे शिजले काय ह्याच्यात एक एक मुठला टाकतलो आणि खाली जाळी या आणि वर एक दांडो असता त्याका तो दाबूचो. उमेश तो दांडो इकडे दाखवतोय. दांडो गोळो ह्याच्यात टाकलो काय दांडो असो दाबायचो आणि खालून पान धरून त्या पानावर असे घ्यायचे. काय झाले शेवये. नंतर रस काढतलो, त्या शेवयासाठी रस काढतलो नारळात, ओल्या नारळात.
ती मुठली आता शिजलेली आहे, तयार शेवग्यात टाकून शेवगे गाळूसाठी. तर ते शेवगे ह्याच्यातून बाहेर येतले, ते आम्ही ह्या पानात घेतलो आणि ह्याच्यावर पलटी करतलो, ह्याच्यावर वतलो, म्हणजे ह्याच्यावर सगळे टाकतले. दाखव. तर हे आता एका मुठल्याचे शेवगे ह्याच्यावर आम्ही गाळलो, ते आता मी ह्याच्यावर टाकते. हे आता आम्ही गाळलेले शेवगे लहान मुलांका पण हे देऊ शकता तुम्ही, पौष्टिक होत. हे शेवगे समजा गावच्या लोकांनी कधी केल्याने आणि ते खाऊन उरले तर ती सुकवून ठेवते. हे शेवगे पूर्ण निमरात घालून सुकवून पण ते नंतर हे करून बरे लागतात. तर आता आम्ही हा दुसरा मुठला काढूया. मग काढला खाली पडला बघ. हा, तर आता ही दुसरी मुठली टाकली आणि या शेवग्यात तिथं आता शेवगे गाळतो. तर या गरम असता मग या चमच्यान टाकू काय, उकळत्या पाण्यात चुलीवरच ठेवलेला उकळत असे मागे पुढे मागे पुढे करून अशी काढू गं शेवगे. तिला हे झालं. तर आता आमचे हे शेवगे बनवून झाले. एक शेवटचा गोळो रवलो तो आता काढतो आम्ही. आणि 15 गोळे झाले, ते पानभर आमचे शेवगे झाले 15 गोळ्यांचे. तर शेवटचं काढतो. हे झाले की आम्ही रस बनवतो.
ते काय?
दाबूचोच साचा तो. हे बघा सरळ येतात ते. आमचे शेवगे बनवून झालेले आहेत. त्या शेवग्याबरोबर रस होयो म्हणून रस नारळ फोडतोय आणि खोबरा कातून त्याचा रस बनवतो, गूळ घालून, गूळ वेलची घालून रस बनवतो.
असो एका ओलो सारखो नारळ लागता, गावठी नारळ आहे ह्यो, ह्याचो रस बरो येता. तर आता ह्यो मी कातान घेते. या साईडचा जरा कवळा खोबरा असता, या साईडचा जून खोबरा असता. आता कातान घेते. आमचं शेवयाच्या रसासाठी एक नारळ कातून झालेलो हा, तो आता मी वाटतले. त्याच्यात गूळ वाटून झाला काय रस काढल्यावर गूळ आणि वेलची घालू कोई वाटताना, वेलची त्याच्यात वाटू कोई. नंतर रस काढून झालो का गूळ घालू काय, गूळ घालून मिक्स करू कोई आणि मग शेवयार वतून खाऊ कोई शेवई. तर आता मी या खोबरा मिक्सराक लावून हाडलोय, त्याचो आता मी रस काढतोय, तो गाळूचो लागता. असो वायच वायच घेऊन असो गाळू होतो. आता खाली सांडात गाळून झालो का त्यात गूळ घालू काय, त्याचो तो टाकून देऊ का. ह्यो आम्ही खतात टाकतलो, खत बनवतो ना आम्ही, त्यात खतात ह्यो टाकतलो, वेस्ट नाही करायचं. तर माझा आता रस काढून झालो खोबऱ्याचो, एका नारळाचो रस काढलोय, त्याच्यात आता गूळ घालतले, गोड होऊसाठी गूळ घालू काय. वेलची बुतुरत वाटलेली आहे. तर आता आम्ही गूळ घातले, त्या मोडला काय झालो रस तयार. शेवया वांगडा खायात, या खाऊ शेवई. तर आमचे हे नाचण्याचे शेवये आणि खोबऱ्याचो रस तयार असा. तुम्ही सगळ्यांनी खाऊक यावा आणि आमका कसं वाटलो तो आमका कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण नाचण्याचे शेवये आणि रस करून बघा. शेवगो नसलो तर चकलीच्या साच्यात पण होतं, पण हात बागता. आणि जर नसलो तर तुम्ही मालवणाक शेवगे भेटत, थंयसून घेऊन येवा आणि शेवगे करून खावा आणि आमका सांगा कमेंट करून. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा.
तर आता आमचे हे नाचण्याचे शेवये आणि खोबऱ्याचो रस, वल्या नारळाचो खोबऱ्याचो रस तयार असा. तर आम्ही आता हे खाऊन बघतो. खास हे माझ्या बहिणीच्या 2 नंबर बहिणीच्या हिलासाठी केलंय, त्याका आवडतात म्हणून. तो माझो भाचो मुंबईसून इलो, ह्यो विक्रोळीत राहता. तर 4 दिवसासाठी इलो, सुट्टी भेटली ती. तर आता आम्ही घेतो, खाऊ घेतो. तर हे आता मी शेवये सगळ्यांका वाढलोय वाटी आणि तर आता त्यांच्यावर मी रस घालून घेतोय. उमेश काय मग शेवया आणि रस कसो लागता सांग माका काय ता.
छान झाले.
हा मस्त ना? हा एक नंबर आवडले उमेशला आमच्या. तेव्हा तुम्ही पण सगळ्यांनी खाव. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय शिवराय.
जय शिवराय.